नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात B B C Kaij Live. पाच दिवसापूर्वी केज शहरामध्ये एक अपहरण सदृश्य घटना घडली होती, ज्यामध्ये अंकुर मस्के नावाच्या मुलाचं अपहरण केलं जात असल्याचं सांगितलं जात होतं. निश्चितच या घटनेबद्दल संपूर्ण केज शहर आणि परिसरामध्ये खळबळ माजली होती, कारण पालक आपल्या मुलाबद्दल अतिशय चिंतातूर झालेले आहेत. आज बी जवळजवळ अनेक पालक चिंतेत आहेत आणि त्या दिवशी आपण एक व्हिडिओही काढून याबद्दल पालकांना म्हटलं होतं की खरं तर अशा घटना जेव्हा घडतात तेव्हा समाजमनावर खूप विपरीत परिणाम होतो आणि त्यामुळं तात्काळ याच्यावर खबरदारी म्हणून आपण नेमकं घटना काय आहे याबद्दल लवकर चौकशी करून याच्यातलं सत्य शोधायला पोलिसांनाही आवाहन केलं होतं. आणि त्यामुळं पालक शाळेत म्हणा किंवा क्लासेसला मुलं पाठवायलाही थोडेसे अस्वस्थ होते किंवा त्यांना त्याची भीती वाटत होती. त्यानंतर या घटनेच्या नंतर आम्ही पोलिसांशी सतत संपर्क साधलेला आहे आणि आपल्याला आश्वासन दिल्याप्रमाणे या घटनेतील सत्य आपल्यापुढं काहीतरी आणण्याचा हा प्रयत्न आहे. खरं तर ही घटना घडली कशी हा एक छोटासा वृत्तांत अगोदर आपण पाहूया. त्या दिवशी अंकुर हा शाळेत चाललेला होता आणि कुणीतरी त्याला गाडीत बस असं म्हटलं. या ठिकाणी असलेली गाडी निळ्या रंगाची होती हेही सांगितलं जात आहे आणि या निळ्या रंगाच्या गाडीच्या जवळच वैभव भंडारे हाही एक व्यक्ती उभा होता. मात्र वैभवच्या अनुभवात गेली पंधरा दिवस त्याला जो व्यक्ती गाडीत बस तुला चॉकलेट देतो असं म्हणत होता तो त्यावेळी त्या ठिकाणी नव्हता, तर वैभव भंडारे त्या ठिकाणी होता. म्हणून अंकुरनं असं सांगितलं की हा व्यक्तीसुद्धा त्या व्यक्तीच्या सोबत होता. लगेच लोकांनी या वैभव भंडारे नावाच्या व्यक्तीला पकडलं, त्याला मारहाण केली आणि हे सगळं करत असताना त्याच्यासोबत जे दोन मित्र होते मग ते नेमके त्याच्यासोबत सोबत आलेले होते की स्थानिकचे होते हे मात्र अद्याप पोलिसांना ते कळलेलं नाही. मात्र ते पळून गेले असंही सांगितलं जातं आहे. आणि तो व्यक्ती जो गेली पंधरा दिवस वैभव अंकुरला चॉकलेट देतो आम्ही, तू गाडीत बस असं म्हणत होते, ते अखेर पोलिसांच्या हाती लागलेले नव्हते. आता हा घटनाक्रम हा वैभव भंडारे कोण, तर असंही पोलीस तपासाच्या अंती कळलं आहे की हा वैभव भंडारे जो आहे हा पश्चिम महाराष्ट्रातला बारामतीकडला, हा ॲक्च्युअली त्याच्या नावावरही काही गुन्हे आहेत, मात्र तो ताडी नावाचा व्यवसाय करतो. ताडी आपल्याला माहिती आहे आपल्याकडं कमी आहे, पण पश्चिम महाराष्ट्रात ताडी पिणाऱ्यांची संख्या जास्त आहे आणि जवळजवळ त्या भागात ताडीची अनेक दुकाने असतात आणि हाच ताडीचा व्यवसाय केजकडल्या भागातही करावा म्हणून वैभव भंडारी इथं आल्याचं सांगितलं जातं आहे. नेमका त्या दिवशी तो तिथं उभा असल्यामुळं त्या गाडीच्या जवळ लोकांनी सांगितल्या सांगितल्या तो आपल्या गाडीकडं पळत असतानाच लोकांनी त्याला पकडलं. त्याची गाडी वेगळी होती, त्याची गाडी पांढऱ्या रंगाची होती, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली बी होती. आणि त्या गाडीवर जे नेमप्लेट होत्या खरं तर वृत्तांकन करताना चुकीनं त्याच्यावर वेगवेगळ्या नंबरचं आम्ही आपल्याला म्हटलं होतं, पण तसं नाही आहे. दोन्ही नंबर एकच आहेत, पण डबल एकावर एक दोन प्लेट होत्याच. मग हे दोन प्लेट असण्याचं कारण काय होतं असा शंका आल्यामुळं आपण कदाचित घाईमध्ये त्यामध्ये दोन नंबर प्लेटवर वेगळे नंबर आहेत की काय अशी शंका उपस्थित केली होती, परंतु व्हिडिओमध्येही स्पष्ट दिसतंय की ते दोन्ही नंबर सारखेच आहेत. वैभव भंडारे खरं तर हा ताडी व्यवसायाशी संबंधित आरोपी आहे आणि त्याला पोलिसांनी पोलीस कस्टडीही घेतली होती, मात्र ती दिली गेली नव्हती. न्यायालयानं असं विचारलं गेलं की पंधरा दिवस या मुलाचं अपहरण करण्यासाठी जर याच्यावर आरोप असेल तर पंधरा दिवस म्हणजे नेमकं हा आरोपी आहे किंवा हाच व्यक्ती आहे का हे पोलिसांना तिथं सिद्ध करता आलेलं नाही. कारण का की पोलिसांचं म्हणणं आहे की त्याच्यानंतर त्यांनी जे इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे त्यानुसार वैभव भंडारी हा पश्चिम महाराष्ट्रातला असून गेली पंधरा दिवसाच्या काळामध्ये तो केजमध्ये वास्तव्यास नाही आहे. त्या दिवशी मात्र तो आलेला होता. पंधरा दिवस तो त्यांच्या जी काही त्याचे लोकेशन आहेत ते पश्चिम महाराष्ट्रात असल्याचं त्यांना कळतं आहे. ही एक प्राथमिक तपासणी पोलिसांनी आजपर्यंत केलेली आहे. आता याच्यात खूप सखोल जाणं गरजेचं हे ख तितकंच खरं आहे, कारण का पंधरा दिवस, कारण अंकुर हा लहान मुलगा तर खोटं बोलणार नाही आहे, पण पंधरा दिवस त्याला नेमकं तू गाडीत बस असं कोण आणि का कशासाठी म्हणत होतं याचं उत्तर मात्र अद्याप सापडलेलं नाही. आता ह्या गोष्टी झाल्या प्राथमिक तपासाच्या आणि बाकी पोलीस तपासाच्या, परंतु जनतेना मनात वाटलेल्या त्याबद्दल काय किंवा अपहरण सदृश्य स्थिती जी होती तिथं त्याबद्दल काय, तर त्याबद्दल एकच सांगता येईल की अपहरण करणारी टोळी वगैरे असं या ठिकाणी प्राथमिक दृष्टिकोनातून तरी अद्याप पोलिसांनाही स्पष्ट दिसलेलं नाही. कारण लोक ज्या घटनेसाठी घाबरतात, कारण का बऱ्याच वेळा अफवाचा भाग बी थोडा काही येतो, काळजी घेतली पाहिजे, पण काळजी घेत असताना अफवा आणि दहशत निर्माण होईल इतका समाज अस्वस्थ होईल एवढंही आपल्याला काळजी घ्यावी लागेल. कारण बऱ्याच वेळा असं होतं आहे की आणखीन बी परिसरामध्ये लोक सतर्क असतात आणि त्यामुळं अशा डायरेक्ट अपहरण करण्याच्या घटना आणि अपहरण करता पंधरा दिवस एकाच मुलाच्या मागं आपण मागंही म्हटलं होतं लागणं शक्य नाही, कारण त्याचा इंटेन्शन हेतू जर त्याला उचलणंच असेल तर त्यांना पहिल्याच दोन चार दिवसामध्ये त्याला तिथून उचललं असतं. फक्त घटना एवढी असू शकते, मी मागंही म्हटलं होतं की यामध्ये ठराविक मुलाला जेव्हा टार्गेट केलं जातं तेव्हा एक तर खंडणीसारख्या गोष्टीसारखी शक्यता असते आणि दुसरी गोष्ट खंडणीसारख्या म्हणायला इथं काही नाही आहे, कारण अंकुरचे वडील खूप किंवा कुटुंब खूप गरीब आहे, त्यामुळं ही शंका अजिबात या ठिकाणी दिसत नाही आहे. तर दुसरी गोष्ट कधीकधी या मुलांना म्हणजे कोणी फूस लावून दुसऱ्या इतर काही कारणासाठी नेत होतं का याचा पोलीस तपास, कारण पोलिसांना आज जेव्हा मी Rajesh Patil P S I यांना फोन केला ज्यांच्याकडं हा तपास आहे त्यांनी पोलीस अद्याप म्हणजे त्यांच्या मूळ इन्व्हेस्टिगेशनची चा हे करत आहेत, पण ही केस त्यांनी फायनल केलेली नाही किंवा हे टोटली या अपहरण म्हणजे याच्यात काहीच नाही असं बी त्यांनी सांगितलं नाही. आणि अद्याप आता या गोष्टीला पोलीस प्रशासन एवढा वेळ घेते त्याला आपण काही करू शकत नाही. पण आमचा आज व्हिडिओ काढण्याचा उद्देश होता की अनेक दिवसापासून लोकांचेही थोडे फोन येत होते आणि अस्वस्थता जी आहे ती नष्ट झाली पाहिजे. पण एक सामाजिक क्षेत्रातून घडणाऱ्या घटना, समाज या सगळ्या बाबींचा अभ्यास करता आपण या मुद्द्यावर नक्की पोचू की असं काही पालकांनी एवढं भिण्याची गरज नाही की लोक कुणीतरी अपहरण करणाऱ्या टोळ्या आल्यात आणि आपल्या मुलाला उचलायल्यात, असं अजिबात नाही, हे मात्र नक्कीच आहे. या ज्या घटना आहेत आत्ता आम्ही तुम्हाला बोलतोय, हा वैभव भंडारे वगैरे या व्यावसायिक क्षेत्राशी निगडीत आहेत, अवैध धंद्याशी निगडीत आहेत. त्यामुळं या घटना कधीकधी अशा गोष्टीला जोडून उगाच समाजामध्ये दहशत निर्माण केली जाते. कारण एक छोटी घटना संपूर्ण शहरातील पालकांना, त्यांच्या मुलांना अस्वस्थ करते. त्यामुळं आपल्याला त्या योग्य ठिकाणी योग्य काळजी घेणं बी गरजेचं आहे, तितकंच कुठंतरी चुकीच्या मार्गाने बी जाणं शक्य नाही आहे. म्हणून असं अपहरण करणारी टोळी वगैरे असं सध्या तरी दिसत नाही. पालकांनी नेहमी जशी आपण आपल्या मुलांची काळजी घेतो तशी काळजी घेणं गरजेचंच आहे. कारण आता दोन्ही गोष्टी आहेत, समाजात वाढता गुन्हेगारी जी क्षेत्र आहे वाढत चाललेलं आहे आपल्याला माहिती, त्यामुळे एखादी गोष्ट अजिबात नाहीच होऊन होऊ शकत असं कोणाला सांगणंही धाडसाचं ठरू शकतं. आणि घडलेली आहे किंवा घडते आहे हे जर आपल्याकडं तसे पुरावे आले तर तेही आपल्याला सांगावं लागेल. एकूणच मी केज शहर आणि परिसरातील पालकांना विनंती करेन, आपल्या मुलांना घाबरण्याची अजिबात गरज नाही. फक्त मात्र मुलांना जे की पारंपरिक पद्धतीनं नेहमीच आज उद्या आणि काल बी गरज जी होती ती ही आहे की मुलं असतात, एकट्या मुलांनी शक्यतो प्रवास करताना करू नये, दोघं मित्र असावेत, कारण त्यामुळं आपल्याला अचूक दोन मुलं असतील तर त्यांना एवढं कुणी ब्लॅकमेल करू शकत नाही, कुठल्या घटनेसाठी करू शकत नाही. एक तर पालकांनी काळजी घ्यावी. बरेचसे पालकांची मुलं तर बऱ्याचशा शाळेत गाड्यांनी जातात, परंतु गोरगरीब मुला समाजाची मुलं अद्यापही त्यांना गाड्या किंवा स्वतःची वाहनं नसतात, त्यामुळं त्यांना पायी जावं लागतं बऱ्याचशा मुलांना. त्यामुळं त्या मुलावर मुलांना आपल्या शहरामध्ये निर्भय वातावरण मिळावं याची जबाबदारी सगळ्यांचीच आहे. आणि केवळ म्हणजे रस्ता म्हणजे माझा नाही, केज म्हणजे माझं नाही असं समजून चालणार नाही. प्रत्येकाची नजर असली पाहिजे. आता त्या दिवशी जसं जमावानं लगेच आपलाच मुलगा समजून त्याला कोणी जर असं करत असेल तर ते संबंधित आरोपीला मारहाणी बी केली होती आणि ते योग्य होतं, कारण समाज शेवटी आपल्या मुलांच्याबद्दल किंवा सगळ्याचीच मुलं असू शकतात, ती कुठं उद्या कुणाची असू शकतात, म्हणून समाजानं ते रिॲक्ट झालेलं होतं. आणि त्या अनुषंगानं आपल्याला माहिती आहे यावेळी काही लोकांचं म्हणणं असं आलं की पोलीस प्रशासनाने म्हणा किंवा गुन्हेगाराच्या सांगण्यावरून परत गुन्हे दाखल होत असतील तर लोक पुढे येणार नाहीत पुढे व्हायला, पण असं काही नाही. आपल्याला चांगल्या घटनेसाठी पुढे जावाच लागेल. आपल्याकडे जर पुरावे असतील, आपण जर चांगली गोष्ट करत असू तर घाबरण्याची काही गरज नाही आहे, आपण ते सिद्ध करू शकतो. जर संबंधित व्यक्ती गुन्हेगार असतीलच हा खात्री नाही. एवढंच आहे की आपण एवढी बी काळजी घ्यायला पाहिजे की चुकून तो गुन्हेगार आहे की नाही हे बघणं थोडंसं गरजेचं आहे. त्यानंतरच मग त्याला समजा आपण काही चोप दिला किंवा ही वेगळी गोष्ट किंवा पोलिसांच्या हवाली करणं गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, केज शहरातील नागरिकांना आम्ही पोलिसांच्या संपर्कात आहोत. ही घटना म्हणजे जी आहे ती आत्ता तरी व्यावसायिक क्षेत्राशी संबंधित काही बोलणे किंवा काही वागणं याच्याशी संबंधित दिसते. त्यामुळे उगाच डोक्यावर ओझं घेऊन चालू नका. आपण सक्षम आहोत, केज सक्षम आहे. आपण केज शहरात असं वातावरण निर्माण करूया की आपली मुलं शाळेत जाताना निर्भय राहतील. असं वातावरण निर्माण करणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे, कारण ही खूप मोठी वाटचाल आहे. लोक येतात जातात, लहानाचे मोठे होतात, मोठे पुन्हा बाजूला जातात, पुन्हा नवीन पिढ्या येतात. तेव्हा केजचं वातावरण चांगलं राहण्यासाठी आजपासून नव्हे सतत प्रयत्न आपल्याला करणं गरजेचं आहे. केजचं वातावरण जेवढं चांगलं राहील तेवढं केज आमच्या प्रत्येक गोष्टीसाठी अनुकूल राहील. लोक इथं निर्भय राहतील, मुलं महिला सगळे निर्भय राहू शकतील. यासाठी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना काम करावं लागेल. रस्त्यावर किंवा इतर ठिकाणी कुठल्याही संशयास्पद गोष्टीसाठी आपण विचारणा केली पाहिजे आणि आपण त्याच्यावर प्रश्न विचारले पाहिजेत किंवा काही झालंच तर समोर गेलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी झाल्या तर त्या शहरात कोणालाही कोणी धक्का लावण्याची अजिबात हिंमत होणार नाही. आणि मुलांना पुन्हा सांगतो मी की लहान मुलं शक्यतो पहिली ते पाचवी आठवी दहावीपर्यंतच्या मुलांनी नेहमीच कंबाईन दोघं तिघं किमान दोघं आणि जास्तीत जास्त तिघं चौघं मुलांनी ग्रुपमध्ये शाळेला किंवा इतरत्र कुठल्याही ठिकाणी जाताना प्रवास करावा, हे गरजेचं आहे. हे म्हणजे या घटनेपुरतं ना मर्यादित नाही, हे कायमचं गरजेचं आहे, कारण त्यामुळं मुलांची सुरक्षितता अधिक वाढू शकते. कुठं काही लागलं, कुठं काही मु मुलांना जाता येता कोणाचा धक्का लागला तर या गोष्टी जर सोबत बाकी मुलं असतील तर त्या ताबडतोब आपल्याला रिपोर्टिंग करू शकतात. यासाठी सुद्धा अशा गोष्टींची गरज आहे. आणि असे जे काही संशयास्पद लोक आहेत त्यांच्यापासून सुद्धा आपल्या मुलांना संरक्षण मिळू शकतं. यासाठी आपण मुलांना सांगूया की तुम्ही नेहमी ग्रुपमध्ये, शाळेमध्ये सुद्धा आपण असे संदेश देऊया की मुलांनी एकत्र राहावं आणि शाळांनी सूचना दिली पाहिजे की दोन किंवा तीन मुलांनी नेहमीच कुठलाही प्रवास करताना घरातून बाहेर, घरा म्हणजे घरच्या नातेवाईकापासून बाहेर असताना मुलांनी असे प्रवास करावेत अशी त्यांना आपण सूचना करूया. सगळ्या शाळेतूनही शिक्षक वृंदांनी, मुख्याध्यापक महोदयांनी सूचना कराव्यात की त्या मुलांनी जास्तीत जास्त एकटं कुठेही रस्त्यानं प्रवास करू नये. किमान दोन किंवा त्यापेक्षा अधिक मुलांनी ज्या ज्या एरियात ते राहतात त्या त्या दिशेनं आपापल्या घराच्या दिशेनं जाताना प्रवास करावा अशी आपण त्यांना सूचना करूया. त्याच्यापेक्षा वेगळं या गोष्टीकडे फारसं बघण्याची सध्या तरी अजिबात गरज नाही. याही घडलेल्या घटनेत अंकुर मस्केच्या याच्यात आणखीन काही निघेल का याचा आपण पोलिसांशी संपर्क साधून नक्कीच त्यांच्याकडून अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करत राहू. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.